मी कुठे करून ठेवली, तुम्ही कसं काय टाकली?
तो केली ते काही मला काय माहिती, मला वाटलं त्यांनीच केली, मी टाकली बायांना.
मग
हाय ते मग हाय तिथं टाक की.
मग आमच्या बायला एखादा घामाला टाकलं असतं तर तुम्ही टाकलं असतं काय झालं असतं?
मी कशाला टाकू बाय तुझ्या गुरांना, माझीच मला करायची पंचायत आहे, तुझ्या गुरांना कुठं बघत बसू?
पण माझीच कुठे टाकायचं एखादा घामाला, मी घरी नव्हते तर
पण मला काय माहिती तुझी, म्हणून मला वाटलं त्यांनीच करून ठेवली.
बरं म्हणून घाई घाई गेल्या आणि टाकली लगेच.
मग यांना उपाशी ठेवू का? तू बसायची तिकडे हिडा, तुझ्या गुरांना घालू काय मी खायला?
आणि मी मोकळी बाई, तुम्ही नसल्या तुमच्या गुरांना टाकायला.
तू मोकळी म्हणजे मग मी माझ्यांना टाकलं, मला काय माहिती तू पाठी डोळ्यात काय तू टाकी ते का कोण मला टाकतात का लेकरं टाकीतात बारकाले?
पण विचार करा, आपण घरी असले आपले गुरं कसे फुगलेले असते याचा विचार करीत जाऊ कधीतरी.
मग टाकत असेल माझे लेकरं, मालक टाकीत असेल काय, तू टाकीत काय आमच्या गुरांना खायला?
अहो मीच टाकायचे, तुमचे कोण नाही टाकेल, मीच टाकायचे तुम्ही घरी नसल्यावर.
मग तू का सांग, मग मला सांगून जायचं ना तू खायला टाक म्हणून.
मी तुमच्या विचार करीत, ते निदान मुखाचा नसला तरी विचार करा.
पण आता टाकलं असं टाकायचं होतं, ह्यांना टाकीते त्यांना टाकायचं, तूच ताण ताण करीत आली, तू तुला कळतं का काही?
हा तुम्ही टाकणार तर मला काय माहिती,
तो बघायचा आधी मी टाकीते का नाही टाकीते का.
तुम्हाला टाकायचं असेल तुम्ही आधीच म्हणले असते असत्या
पण गमेला हातात आहे माझ्या, अजून टाकायचं होतं त्यांना.
केव्हा टाकायचं तर मी म्हणल्याच्या नंतर ना.
मी म्हणल्याचे म्हणजे ह्यांना टाकून आता जायचंय त्यांना टाकाय, तिथं मस्त कुठे शिल्लक आहे तो करी नका, पण तिथं लय कुठे आहे अजून टाकलं असतं मी.
तुम तुम्हाला टाकायचं असेल तुम्ही आधीच म्हणले असते आलेल्या मी टाकणार होते तुझ्या गुरांना खायला. तुम्ही आधी मला बाकीचं सांगत बसल्यात.
मग तू आता तिकडूनच चाव खाऊन आल्यावर काय सांगायचं तुला?
मी ताव खाऊ नाही, फक्त मला माझ्या गुराला काय टाकले, तुम्ही बाकीचं काय सांगत बसले मग?
मग आता ह्यांनाच टाकीत होते, अजून टाकायची त्यांना.
मी म्हणल्याच्या नंतर हा मला दिसत ना काय टाकले का नाही.
टाकलं होतं एकदा, बघ जाऊन तिथं. आणि बघ बघ त्या ह्याच्यात आहे का नाही कॅरेटीत ठेवलेलं, बघ ना जाऊन, मग डोळे आहेत असं वासून बघ डोळं.
तुम्हीच मला मला मग डोळे बघायला, मला गरजच नाही डोळे वाचून बघायची.
आणि मग कस काय दिसेना तुला टाकलेलं खायला? आणि मग धर टाक, नाही दिसत तर टाक, धर धर.
लांबून दिसतंय ती बघत इकडे तिकडं. माझी मी टाकी नाही तर काही करीन.
हा टाक टाक टाक, जा का नका ना जा, तुझ्या हाताने टाक, कुठे तुला नाही दिसली टाकलेली मी तर.
हा मी टाकी, तुम्ही ना सांगू, माझी मला करता येते, तुम्ही नका सांगू.
हा टाक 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 जा, नको शायनिंग घालू, जा टाक.
हा शायनिंग नको हाणू.
नुसती बाट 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 करते, इतकं खायला टाकलंय गुरांना, टंपू गेल्यात गुरं तरी म्हणते खायलाच नाही टाकला. अजून किती खायला टाकायचं गुरांना? अजिबात खपत नाही तिला गुरांना खायला टाकलेलं, नुसती वाट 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 करी.
टाक
किती खायला टाकलंय?
खायला टाकले म्हणून अशी बघत आहेत गुरं.
आज अंडी नाही गावली बाई, आज काही नाही.
खोटं बोललं तर एक नंबर आहे.
अगं किती खायला टाकले, तो टाकलं हेवडूला हेवडून छटाक बन, मी गमेल्या गमेल्या खायला टाकलंय गुरांना, आणि लुगू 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 हेवडं घेऊन आली वय खायला.
हा म्हणून त्यांच्या पुढे दिसना,
लय तरी टाकायचं निदान त्यांना पोट भरण एवढं.
त्यांच्या पुढे तुम्ही टाकलं असतं ना तिथं असतं.
आज तर मग त्यांनी खाऊन घेतलंय, ती टम फुगली. काय बाय आज तर अंडी नाही घातली, काय नाही काय नाही, काय माहिती का काढली काय माहिती.
काय करते आता खराट्याने? मला झाडायचं होतं तिथं,
तुम्ही असं कसं करता हो?
पण झाडायचं होतं मला लय शेण झालंय गुरांखाली, म्हणलं झाडावा.
तुम्हाला मी आता उचला खडतावा दिसला की इतकं नको दिसत का?
मग आता मी आलते म्हणलं आधी बघावा आणि खराटा घ्या बाबा, तवर तर तो लगेच खराटा उचलून घेतला.
कमी काम करायला गेले लगेच आडवं यायचं, म्हणजे हे असं निर्णयच घेतलाय.
अगं पण अगं पण मला घ्यायचा होता ना खराटा.
मला काय सांगा, माझा खरं मला जाणून करायचं, मला काय सांगू नका.
अगं पण माझाच होता तो लाल दोरचा, त्याला नाही आणून बांधलाय कुणी, का तो बांधलाय काय नु माझ्याच खराट्याला.
खराटा माझा इथं पडलेला आहे, माझ्या गुरांपाशी खराटा माझा विषय संपला, मला डोकं खाऊ नका.
कशाचा तू नाही नाहीतरी लय आगावे लोक मला ना नाव ठेवतात सगळे, म्हणतात काय तुझी जावे बारकी, काही म्हणतात असलं घर दिलंय ती पडकं आम्हाला बारीक एक खुली पुरते का त्यातली द्यायची नाही एखादी मोठ्या घरातली.
काय म्हणते तर घर घर दिलंय म्हणजे काय मी दिलंय का तुम्हाला घर?
मग कोण दिलंय? तोच घेतलाय तुझ्या हाताने, म्हणजे आम्हाला हेच पाहिजे.
तुम्हाला ते वावर घेताना चांगलं तेव्हा नाही कळलं काय?
मग तुला नाही दिसलं चांगलं घ्यावं आपण म्हणून?
तुम्हीच म्हणले मला चांगलं रस्त्याचं द्या.
तुला तर नको रानात जायला, तिथं लय कटाळ येतोय तुला.
मी पडीक वावर घेतलं आणि चांगलं घर घेतलं, तुम्हाला दिसलं का तेव्हा?
मग तुला आजी कटाळा येतोय म्हणून तो पडीक घेतलंय, तुला माझी नको करायला रानात.
कटाळाचा प्रश्न नाही. तुम्ही म्हणले मला वावर चांगलं द्या, घर ही असलं द्या, म्हणून तुम्ही तुमच्या हाताने घर घेतलं, मला दोष देऊ नका.
मी नाही घेतलं घर, आम्हाला त्यातली एक खोली लागत होती.
मग तेव्हा सांगायचं ना घरच्याला, आता मला काय सांगायचं?
मग तूच म्हणली मला घ्यायची ती,
तुम्ही काय म्हणले मला घर चांगलं द्या, घर ते वावर चांगलं द्या, घर कसलं द्या,
तस नाही नव्हतं म्हणलं. मी आणलं त्यातल्या दोन खोल्या त्यांना द्या आणि एक खोली आम्हाला द्या, मग ही काढली एक होईन.
आणि वावर चांगलं द्या आम्हाला, घर चांगलं द्या, आणि ह्यांना राहू दे म्हणलं,
मग तुला वाजी नको, तू म्हणली आम्हाला नको वावर, आम्हाला पडीकत, तुला काम नाही करायचं म्हणून.
यांना हिडू दे भीक मागत असते नाही का?
मग तुला वाजी नाही काम करायचं,
नाही काम करायचं मग काय माझ्या काय कोणी यांच्यात काय काम करायला?
मग पडीकच म्हणलं काय काम करते तू?
मग आम्ही असं चांगलं करून तिथं करू काही पण.
मग करा की,
मग तुम्हाला काय एवढा झिंका बसतोय?
पण का नाही दिलं मग आम्हाला द्यायची नाही एखादी खोली चांगली.
मग ते घरच्यांचा प्रश्न आहे, माझं मला काय सांगताय तुम्ही?
पडीक घेतलं तरी बी वावरच घेतलं ना, तितकं बराबर घेतलं ना का कमी घेतलं? उलट जास्त घेतलंय पडीक हे म्हणून.
पण त्याला रस्ता आहे, त्यात गाळ भरलेला आहे, त्याला पाईपलाईन केली, तसं आमच्याला काहीच नाही ना.
मग तो घ्यायचं की तवाच,
मग आम्ही आमचं करणार, मी नाही ना म्हणत मला असं आम्हाला वावर दिले म्हणून तुम्ही आता घराचं काढलं म्हणून मला विषय काढावा लागला माहिती का?
पण तो आधीच घ्यायचा निमान निम चांगलं घ्यायचं तुला आणि आम्हाला बी द्यायचं पडीक. मग
मी घ्यायचं म्हणजे घरच्यांनी दिले का मी दिले का?
तो बा मागितलं तुला आधी उचलायचं आधी करतो आणि तू बारीक आहे ना, मग तो तू म्हणशील तसंच तुझ्या मनाने झालंय.
माझ्या मनाने काही नाही झालं, तुमच्या मनाने झालं. तुम्ही मला मला वावर चांगला लागतं म्हणून तुम्हाला घरच्यांनी वावर चांगलं दिले, तुम्ही सांगू नका मला काही.
तूच म्हणली मला नाही करायचं वावरात, मला नाही काम व्हायचं म्हणून तू म्हणली की, मग आम्ही घेतलं, म्हणलं द्या मग किती असं पडीक राहू तर आम्ही तरी करू म्हणून.
आणि मी का म्हणलं घे तुम्हाला?
आणि तवाच म्हणली होती तू आहे का देणार?
तुमच्या आहे का ध्यानात? मी कवाच नाही म्हणलेली.
माय हाय देणार काय ती?
काय तुमच्या ध्यानात? मला हाय माहिती सगळं ध्यानात आहे काय.
हा हाय तुझ्या आधी देणार ना, माझ्या सगळं देणार राहतं.
तुम्हाला लई सवय झाली का सगळं खुसपाट मागचं काढायची, बाकीचं काय नाही.
तुलाच लागली सवय तुला.
मला नाही, तुम्हालाच लागलेली.
हा गाळ भरायची नाही, एवढा खराटा घेतलेला सहन व्हायना, जाडून दे म्हणलं तर म्हणती माझा खराटा आहे, आणि गाळ भरायला लागली का रानात जाऊन?
आणि तुम्हाला कोण म्हणलं गाळ भरायची?
तूच म्हणली आता आम्हाला गाळ भरायची अजून असं करायची, तूच आता तूच म्हणती नाही परत, तूच नाही म्हणली तुम्हाला रान चांगलं आहे सगळं पाईपलाईन, आम्हाला अजून पडीक रानात गाळ ही भरायचा आहे.
आणि म्हणून मग तुम्ही लागले लगेच आडवं लावायला आम्हाला.
मग तर तू म्हणली म्हणून मग मला म्हणावं लागलं ना, तू नाही का म्हणली त्या रानात अजून गाळ भरायचा ही करायची,
मग तुम्हाला घर दिलं म्हणून काय तुम्हाला चांगलं वावर दिलं आणि त्याचा विचार करा ना.
आणि मग घर दिला म्हणून मग काही नको का आम्हाला चांगलं घर?
तुम्ही मला आम्हाला बंगला बांधायचा, आम्हाला वावर द्या तसलं चांगलं द्या, आम्ही बंगला बांधू.
आणि तुम्ही देणार होते की बांगल्याला पैसे काही, तुम्हाला चांगलं घर होतं म्हणून.
आम्ही कसं द्यायचे तुम्हाला पैसे? तुम्ही जर चांगल्या असते पैसे बी दिले असते, कळलं ना?
हा मग काय तुला काय हानी ते काय मी चांगले असतात.
मग आता रोजच काय ना काय चालत ना तुमचं.
मग आता खराटा सुद्धा घेऊन द्याय ना तू,
खरं माझंच आहे, मला झाडायचं तुम्ही लगेच आडवा आले आणि सांगतात
म्हणलं जाडून घ्यावा तर. बरं घे घे जाडून जा, मग मपली जाडीन.
जा. म्हणजे तुम्ही तुमच्या खरट्याने झाडा ना, तुम्हाला आहे ना खराटा, तिथं पडलेला आहे तुमचा खराटा, त्यांनी झाडा ना, मला इथून दिसतोय.
पण टाकला असेल लेकरांनी कुठं कुठं तिथं आहे तो काय खराटा नाही, एवढं एवढूसा बुंजाट झालाय, जाडायला सुद्धा येत नाही त्या बुरखुनानी.
पण मला काय सांगता, तुम्हाला घर चांगलं पाहिजे, तुम्हाला वावर चांगलं पाहिजे ना, आम्ही काय ठळठाय जायचं का रस्त्याने फिरत?
कशाला जाती बाई फिरत, घरी बसून खाकी.
बरं तुम्हाला ही लागत आहे ना, चांगलं घर लागत आहे ना, असंच द्या, हाय सकट वावर सकट द्या, आणि माझं घर असं हाय असं घ्या.
हा मग निघून दे ना आमचे कांदे ती हाय तर आता एवढे कांदे झाले तर तुला देऊ काय आई तर बसून?
म्हणजे तुमचं हे असं ना, म्हणजे तुमचं चांगलं आहे म्हणून नाही द्यायचं,
खुरपून बिरपून घेतलेलं मी, बाया लावून खुरपीला केलंय, त्याला खत माती घातली, औषध मारलंय, सगळं केलंय पद्धतशीर, तर तुला देऊ ना ती.
म्हणजे तुमचं चांगलं आहे म्हणून द्यायचं नाही, नाही का?
आणि मग आणि मग आणि मग आम्ही कष्ट केलेलं, तू आली का तिथं कष्ट करायला?
उद्या पीक चांगलं काढून घ्यायचं मग आम्हाला द्यायचं. मग आम्ही त्या घराला प्लास्टर ते केलं, त्याचं कुठे गेलं?
खुरपू लागाय आली का? एक खुरप हाणले का तू?
पण आम्ही ते
तवा म्हणते ती कांद्याचं वावर आम्हाला द्या, मग कांद्या काढून घेऊ आम्ही, विकून देऊ तुम्हाला वावर तुमचं, मोरल्या वर्षी करा तुम्ही पीक.
मग आम्ही आमच्या घराला खर्च केला आणि तो द्या आमचा भरून.
हा केलाय ना, काय केलाय खर्च करायला?
आम्ही लाखभर रुपये खर्च केला त्याला, फुकट नाही दिसत तसं ती घर.
काय केलाय काय केलंय त्याला? आधीच केलंय ती सगळं आधीच होतं, एकत्र होतं तवाच.
काय केलंय आधी नाही, आम्ही आतमध्ये सगळं बदल केला त्यात माहिती का तुम्हाला?
काय केलाय बदल? फरशी नाही, काय नाही, काय नाही, काय बदल आहे त्या घरात? मला तसं उलटे त्याचं वाटोळं झालंय बा.
ती फरची ती कुणी बसवले? आम्हीच बसवले.
तो काय उपकार केला काय फरशी बसवली म्हणून?
मग तुम्ही तिकडे का रानात हे करून काय उपकार केला काय आम्हाला?
आणि बाई मेहनत केली तिथं मरणाची,
मग आम्ही बी इथं पैसे घातले, मेहनत केली,
आणि नुसती फरशी तर टाकली.
मग द्या ना, हे असं घ्या ना, मी म्हणते ना,
मग मग आम्ही घेणार आहेत ना, आमचे कांदे काढले तुम्हाला देणार आहेत वावर,
मी बरी देईन मग कांदे काढून घेतल्यावर.
आणि मग तुम्हाला परत पिकवा त्याच्यात होईन ना.
म्हणजे आमचं काय उरफाटाचे तुमचं भांडत सरळ कधी नसतं, नुसतं उरफाटच भांडायचं, काय बोलत उरफाटच बोलता तुम्ही.
काय उरफाट मग? बरं आम्ही कसं काय, आम्ही कष्ट केलेलं तुला कांदा देऊ का आम्ही?
मग आम्ही इथं घराला खर्च केला, तुम्हाला देऊ का आम्ही आयतं?
मग लय सरळ आहे ना, मग काय उपकार केला काय तो?
बाजारात नका उरफाट बोलू लई, तुमचं काय मत असलंय उरफाट बोलायचं.
आणि जा जा शेण काढायची तर काढ जा शेण, हा काढ काढ
हा माझं मी काय तुम्ही नका सांगू, मी नाही तुमच्या वाटत तुमचं बी काढी ते कळलं ना?
काढ काढ, उपकार नाही करायचे, काढ तिथं काढ.
हट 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 ना, काय मग उरफाट भांडण यांचं, कधी सरळ नाही बोलणार. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओतून तुम्हाला एक सांगायचंय की अशा छोट्या छोट्या गोष्टीतून जावाजावात भांडण होत राहतात, पण समजून घ्यायचं आणि आपल्या जावाला पण समजून घ्यायचं आणि प्रेमाने राहायचं, भांडण करायची काही गरज नाही. आणि हो, आमचा व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा, आणि हो, आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर जरूर करा, आणि हो, बेल दाबायला विसरू नका बरं का. धन्यवाद.